कोर्टाचा निर्णय याचा आधार मानून तिन्ही पक्षांनी, जे आमचे घटक पक्ष आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरेची जे सेना आहे, त्याच्या बाद शरद पवार साहेबाची जे राष्ट्रवादी आहे आणि काँग्रेस पक्ष आणि इतर जे आमचे आप वगैरे पक्ष जे, यांनी कोर्टाचा आदर राखून हे बंदला पुन्हा स्थगिती देऊन लोकांना हे सांगितलं की बाबा मूक मोर्चाद्वारे या दळबद्री सरकारची परिस्थिती काय, या दळब दळबद्री सरकार काय करायला लागली आहे नेमकं या महाराष्ट्रामध्ये. हे डबल इंजिनचं सरकार जे आहे की हर क्षेत्रामध्ये फेल झालेलं सरकार आहे. आणि आज आज आम्ही मूक मोर्चाद्वारे ही मागणी केलेली आहे की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी राजीनामा द्यावा आणि आमच्या महाराष्ट्राला या या घाणेरड्या सरकारपासून मुक्त करावं, अशी आमच्या सर्वांची या मूक मोर्चाद्वारे मागणी आहे.
बदलापूरमध्ये मोठी कारवाई झाली, आरोपी अटक आहे, न्यायालयीन प्रक्रिया सुरू झाले. ते मुख्यमंत्री म्हणले की महाविकास आघाडी आघाडी राजकारण करते.
राजकारण नाही साहेब, तुमचं सरकार एवढं सरकार आहे, गृहमंत्री आहे तुमच्यापाशी, आणि या याच्यामध्ये जर अल्पवयीन मुलीवर अत्याचार जर होत असेल ते सरकार करतंय काय नेमकं? अशा स्थितीत असं परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की ती ब्रिटिशकालीन परिस्थिती आज सध्या निर्माण झालेली आहे. त्या लोकांना आम्ही चले जाओ भारतातून म्हणलो, आज आम्हाला आमच्या आपल्या भारतामध्ये असे काही लोक येऊन बसलेले आहेत की जी परिस्थिती निर्माण झालेली आहे की शेतकरी आत्महत्याग्रस्त करते. लाडकी बहीण जी आपण म्हणतो की बहीणच जर सुरक्षित नसेल त्या या गोष्टीचा अर्थ काय? सरकारकडून या नवीन नवीन योजना, सरकार म्हणजे ब आपलं इलेक्शन लागण्याच्या मुहूर्तावर ह्या अशा नवीन नवीन योजना देऊन लोकांना हे भूलतापा देत आहेत. कोणीच सुरक्षित नाही, सामान्य माणूस सुरक्षित नाही, युवक सुरक्षित नाही, म्हणजे सिनियर सिटीजन सुरक्षित नाही, बहीण सुरक्षित नाही. अशा सरकारला घालवल्याशिवाय आपण जनता थांबणार नाही. आणि यांनी हे सगळी जबाबदारी घेऊन माझं म्हणणं आहे की राजीनामा देऊन हे सरकार बरखास्त करून टाकावं अशी माझी मागणी आहे.
भाजप हे कशावर आंदोलन करू शकते, त्याला करायची गरज नाही, कारण की खालीवरी सत्ता त्याचीच आहे. पण ढोंग करण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. आपण पाहत आहात की हे फ-, फडणवीस जे फडतूस म्हणतो आपण त्याला, ते फडणवीस ज्यांचे अधिकारी गुन्हा दाखल करून घेत नाहीत आणि तीन तीन दिवसाच्या नंतर त्यांना गुन्हा दाखल कर-, करून नंतर घ्यावं लागतंय. ही तुम्ही बघत असाल तर ही परिस्थिती यांची आहे. म्हणून आताच दादांनी सांगितलं की यांना पाय उतार करण्यासाठी जनता आतुर आहे आणि म्हणून हे निवडणुका लांबवत आहे. निवडणुका घ्या म्हणाव, जनता यायला पाय उतार केल्याशिवाय राहणार नाही, शंभर टक्के.